जायकवाडी धरणाविषयक मोठी बातमी आहे. जायकवाडी धरणानं नव्वदी पार केली आहे. आज सकाळी नऊ वाजता धरण प्रशासनाने या संदर्भात माहिती दिली. सध्या किती क्युसेकनं आवक येत आहे, तसेच आजची परिस्थिती काय आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर आपल्या हक्काच्या हॅलो बळीराजा या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर लगेच सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे अपडेट तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. आज गुरुवार एकतीस जुलै दोन हजार पंचवीस जायकवाडी धरणाचे सकाळचे अपडेट आलेले आहेत. त्या अपडेटनुसार जायकवाडी धरणाचा एकूण पाणीसाठा हा पंच्याण्णव पूर्णांक एकोणनव्वद टी एम सी इतका झाला आहे. तर यातील उपयुक्त पाणीसाठा म्हणजे जिवंत पाणीसाठा हा एकोणसत्तर पूर्णांक त्र्याहत्तर टी एम सी इतका आहे. जायकवाडी धरणामधून माजलगाव धरणाकरिता उजव्या कालव्यामधून एक हजार शंभर क्युसेकचा विसर्ग सुरू आहे. तर जायकवाडी धरणात येणारी आवक मंदावली आहे. आज सकाळच्या अपडेटनुसार जायकवाडी धरणात आठ हजार सहाशे चौसष्ट क्युसेकनं आवक येत आहे. आज सकाळी नऊ वाजेच्या अपडेटनुसार जायकवाडी धरण एक्क्याण्णव पूर्णांक नऊ टक्के भरलेलं आहे.